2023 मधली माझी सर्वात बेस्ट एव्हर ट्रिप आणि ह्या ट्रिपच्या मेमरीज घेऊन सुरू करतोय नवीन अध्याय 2024. Happy new year. सकाळी 5:30ला आमच्या ह्या ट्रिपचा प्रारंभ झाला.
मोरया मोरया.
सर्वांसाठी, जेबी ट्रेकरसाठी.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण पोचलो पाचने विलेजमध्ये आणि हे सर्व जमले बघा. आता खरं तर आपण इथं नाश्ता करणार आहे. खूप टाईम गेला, खूप म्हणजे हां 2-3 वेळा रस्ता पण चुकलो आम्ही. आणि हे बघा सगळे आता फ्रेश होत आहेत. फ्रेश होऊन नाश्ता करणार आणि मग पुन्हा कोकणगडावर सॉरी ट्रेक सुरू होणार आपले.
आहे रे आहे.
हा कसा झाला प्रवास आपला?
बोलायची स्किल बघ येड्या.
चांगला झाला, फक्त आमच्या साई नावाचा एक मुलगा आहे त्याचा जाम खराब झाला, ट्रॅव्हलिंगचा थोडा प्रॉब्लेम होता त्याला.
खराब झाला. प्रशांत भावा, म्हणजे सर भावांना कसं वाटलं सगळ्यांना?
माझा मजेशीर होता.
एकदम मस्त प्रवास.
आमचा बकरा ब्लॉगर.
तर इथं आपले नाश्त्याची तयारी चालू आहे. दादा नाव काय तुमचं? सॉरी, वाळे भाऊ, वाळे भाऊ. ठीक आहे. आणि आपण आता यांच्याकडे थांबलो आहे. आणि दादा तुमचं? भास्कर. आता आपल्यासाठी पोहे तयार होत आहेत, मजा येणार आहे. आणि तुम्हीच येणार आहे ना आमच्याबरोबर आता वरती? आहे का दुसरा कार्यकर्ता?
देत नाहीत लवकर, काय बोलणार?
खायला पण सुरुवात केली
पण तू खातोस पण ओकतोस, काय बोलणार त्यावर?
नाही रे बाबा, ते
नॅचरली होऊन जातं, नॅचरली होऊन जातं.
हा नॅचरली ते ऑटोमॅटिकली होऊन जातं.
आणि ही सेल्फ सर्व्हिस देत आहेत प्रशांत जिमन.
भावाने दिला
चहा पाणी आहे प्रशांत जिमनची, अशी समजून जा. चहा पाणी आहे रे प्रशांत जिमनजी.
टेस्ट करूया, टेस्ट करूया.
कांदे पोहे प्रशांत म्हणजे.
कसं आहे रिव्ह्यू दे.
खरंच नक्की भेट द्या Hotel Sahyadri. तर मित्रांनो, आपला फायनल नाश्ता झाला. आता आपण गडावर सैर सुरू करणार आहे थोड्याच वेळात. मुलांची जरा तयारी चालू आहे. आता आपण जिथून नाश्ता केला ते Hotel Sahyadri आहे. जर तुम्हाला इथे यायचं असेल म्हणजे हरिश्चंद्रगडावर, कोकणगडावर तुम्ही येणार असाल तर नक्की व्हिजिट द्या. खूप भारी असा नाश्ता होता. आपण उद्याची जेवणाची सोय देखील तिथंच केली आणि आपण गाईड एक बुक केला आहे. सो त्यांचाच पैकी एक गाईड आहे. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर त्यांचा देईल. सो तुम्ही इथे येत असाल तर कॉन्टॅक्ट करा. पाचने विलेजमध्ये आल्यावर त्यांना कॉल करा, अदरवाईज आदल्या दिवशीच कॉल करून बुक करा. सो चांगली सर्व्हिस हे प्रोव्हाइड करतात. नाश्ता देखील खूप चांगला होता. आता थोड्या पोरांची तयारी चालू आहे. आता वाजलेत 2:30 वाजलेत. आम्ही 3 वाजा, अडीच नाही 2:45 वाजेपर्यंत आपण आपली ट्रेक सुरू करू. तर मित्रांनो, आपण आता ट्रेक चालू केलं आहे खाली गेटपासून आणि अंदाजे आपला 1.5 तासचा ट्रेक आहे हा. जास्त असं उंच नाही, 1400 फूट, एखादा 420 फूट आहे हा हरिश्चंद्रगड आणि आपण आता तो एक्सप्लोअर करणार आहे. तर मित्रांनो, थोडं वरती आल्यावर ह्या रेलिंग्स आहेत बघा. इथे प्रॉपर असं बांधकाम केलं आहे जेणेकरून सेफलीरित्या वरती आपण गडावर सैर करू शकतो. आत्ताच नवीनच आहेत त्या रेलिंग्स. बाकी तिथे ते खाली होत्या त्या थोड्या जुन्या होत्या. तर मित्रांनो, आता फक्त 15 मिनटाचा ट्रेक बाकी आहे, 10 ते 15 मिनटाचा. ऑलमोस्ट सनसेट व्हायला आलं आहे, थोड्याच वेळात सनसेट होईल. सो प्रयत्न करूया सनसेट कॅप्चर करायचा आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ऑलमोस्ट आपण पोचलोच आहे. आता हरिश्चंद्रेश्वर मंदिर इथून थोडंसं अंतरावर आहे. आपण पाचने गावावरनं ही ट्रेक चालू केली ह्या रूटने. बरोबर 1 ते 1.5 तासाचा ट्रेक आहे. आम्ही हळूहळू केला, कारण की आपल्यावर भरपूर माणसं होते. आणि इथे बघा, ते पाठी मंदिर आहे हरिश्चंद्रेश्वर आणि तिकडे आपण आज कॅम्पिंग करणार आहे त्या स्पॉटवर. आणि इथून डायरेक्ट आपण जाणार आहे आता सनसेट व्ह्यू बघायला. जरा जास्त वेळ नाही घालवता आपण निघूया. तर मित्रांनो, मी तुम्हाला मागाशीच बोललेलो, जसे गावकरी जे खाली जसे हॉटेल आहेत तसे तेच हॉटेल्स वरती देखील आहे. मागाशी आपण नाश्ता केला हॉटेल सह्याद्रीमध्ये. हे बघा, हॉटेल सह्याद्री इथं देखील आहे. तसेच गावात असे विविध हॉटेल आहेत पाचने विलेजमध्ये. सो तुम्ही डायरेक्ट देखील बुकिंग करू शकता आणि अदरवाईज तिथे येऊन सुद्धा करू शकता. जर सोलो ट्रेक खाली नाश्ता नसेल करायचा, डायरेक्ट येणार असेल तुम्ही सोलो ट्रेक करत, तर इथे येऊन डायरेक्ट बुकिंग करा, डायरेक्ट खावा. खायच्या आणि कॅम्पिंगची सगळी सोय आहे. ऑलमोस्ट सर्व भटकंते म्हणजे जे भटके आहेत सर्व ते कॅम्पिंगला जातात. सो कॅम्पिंगची देखील सर्व प्रकारे सोय आहे. आणि हे बघा गुरं सगळे इकडे वरती देखील गडावर गुरं भेटले आपल्याला बघायला. आता मी मागाशी बोलल्याप्रमाणे आपलं हरिश्चंद्रेश्वर टेम्पल एक्सप्लोअर करणार होतो, बट सनसेट व्हायला आला आहे. आता इथे आपल्या ह्या हॉटेलमध्ये आपण नाश्ता करूया, चहा पिऊया आणि सनसेट बघायला जाऊया. तर मित्रांनो, आता फायनली आपण येऊन पोचलो आहे कोकणकड्यावर आणि सगळेजण वाट पाहत आहेत ते सनसेट होण्याची. हे बघा, सर्वजण सर्वजण A to Z. आणि इथे टेंट देखील लागायला सुरुवात झाली. जर तुम्हाला कॅम्पिंग इथं पण करू शकता आणि इथे खूप स्पॉट आहेत कॅम्पिंग करण्यासाठी. थोड्याच वेळात सनसेट होणार आहे, मजा येणार आहे. तर मंडळी, आता आपण सनसेट बघून आलो. 7:30 वाजलेत. अप्रॉक्सिमेटली 5:30 ते 6 या टायमिंगला सनसेट झाला प्रॉपर. आणि थोडेफार आपण फुटेज घेतले, तुम्ही बघितलेच असतील. आता मी ह्या टेंटमध्ये आपण 16-17 जण होतो. सो आपल्याला 5 टेंट त्यांनी प्रोव्हाइड केलेत, जिथे आपण गाईड बुक केलेले त्या लोकांनी. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हा 1, 2, 3, 4 आणि हा एक 5, सॉरी एक अजून एक एक्स्ट्रा आहे, 6.
आणि तिकडे प्लॅन चालू आहे सगळं बोनफायरची तयारी.
तुट गया दर्द दर्द बाबा, तुला नाही माहिती का बस तू.
मोरया मोरया आयाला तू भक्त जना गौरी पुत्र गणादू रे मोरया श्री गजानना रे मोरया. तर मंडळी फायनली आपली जेवायची वेळ आली.
हो, खूप खूप बाबा भूक लागले.
खूप म्हणजे खूप बेकार भूक लागली.
ते कंट्रोल होत नाही भूक आम्हाला.
ऑलमोस्ट आम्ही 2-3 तास तरी गाणीच बोलत असेल ना, 2-3 तास आम्ही इथं बोनफायर मध्ये सॉन्ग बोलत होतो, गाणीच चालू होते.
हा. जरा मोठी कर नाही, तो पण मस्त वाटत.
आता जेवणाची वाट बघतोय.
काय तो राहुल पण बोलतो काय त्यांना.
प्लेट्स आलेत आणि झुणका दिलाय. बघूया आता काय काय.
हवा सुटला हा मस्त.
आणि मेन गोष्ट जे काय असेल ते खायचं भाई, आपल्याला लय भूक लागली.
पिटलं का? संपूर्ण पिटलं.
पिठलं संपवून टाका, सगळ्यांना भूक लागली सगळ्यांना.
जे काय ते अन्नपूर्ण पण अन्नपूर्ण पण
आणि थंडी तर खूप जोराची आहे ऑलमोस्ट. कसं वाटतं थंडी?
आमचा जेबी ट्रेकर्स हा बघा लोगो.
जेबी ट्रेकर्स लोगो, आमचा जेबी ट्रेकर्सचा लोगो.
काका तर जेव्हा वाटतात.
काका आमचे जेवायला वाटतं बघा.
आपल्याला घेऊन जा, आपल्या पण आहे. नाही, मी नाही, मी जाऊन आलो. भाऊ पण उठला. सगळे ते वाट बघतायत कधीपासून. वेटिंग होती आहेत. आता फुल आला पाहिला, तूप तिकट लागलेलं आहे.
तर मित्रांनो फायनली आपलं जेवण झालं. आता जेवण कसं होतं रे सांगा सगळ्यांनी.
मस्त होतं, एक नंबर.
एक नंबर.
खरंच खूप छान होतं.
पोट भरून जेवायला होतं.
आणि मस्त होतं,
मस्त होतं.
फुल एकदम गावरान पद्धतीत, एकदम मस्त.
तिखट पण नव्हतं, गोड पण नव्हतं, एकदम मीडियम मस्त होतं.
ओके, जेवण खूप भारी होतं. <clears throat> आता वेळ आला ते काय बोलतायत?
काही जण बोलत होते, काही जण बोलत होते तिखट आहे, पण मस्त होतं.
ते काय मुंबईचे आपले साधे सरळ माणसं.
ओके,
Hotel management.
त्यांना तिखट काय काय जणांना तिखट लागलं आणि काय काहींना म्हणजे होतं मीडियम टाईपमध्ये.
ते रडतोयस का ते पण सांग.
मला तर तिखट लागलं, मी खरं आहे ते सांगतो.
गाणी जरा मनाला लागली.
तिखट होता खूप, जेवण तिखट होतं. बाकी खूप भारी असा आजचा दिवस झाला.
जाळण दूर एकटच.
सो हे बघा
हा, तिखट आहे.
हे कसं होतं जेवण, कसं होतं?
पिठलं शेवट रे.
शेवट रे, पिठलं शेवट रे,
नाही, शेवट होतं खरंच, शेवट होतं, मस्त होतं.
शेवट सुरेख.
शेवट ना.
आणि मटकी एकदम गोडाशी
नातखुळा
काय धूर
गोडाशी आली.
नातखुळा नातखुळा.
झांजरात धूर काढत होती.
दूर काढत होती लागा आमच्या पोटातून.
तर फायनली
फक्त फक्त आपली कमी होती ती ठेच्याची.
हो हो, हे सारखं बरोबर.
ते तर आहेच, फक्त टीचरचे कमी होते.
मग मयूर जागच्या जागी वरतून खाते आणि खालतून खाते.
जेवण कसं होतं?
जेवण कसं होतं?
जेवण एकदम भारी होतं. ते भाकरी, ज्वारीची भाकरी एकदम मस्त, एकदम
बस बस झाला.
कोणाला पेन किलर वगैरे पाहिजे?
जबरदस्त, एकदम
नाही नाही,
नाही, गरज नाही, गरज नाही.
जबरदस्त होतं, एकदम जबरदस्त.
पेन किलर वगैरे, पेन किलर वगैरे पाहिजे?
ओके. तो आजचा दिवस झाला. आता उद्या आपण काय काय करणार आहे?
पोहायचं पहिलं.
राजूदा.
<clears throat> सकाळ सकाळी 5 वाजता पोहणार नाही, सकाळी 5 वाजता उठायचं आपल्याला. सो झोपायची सगळी तयारी झाली टेंटमध्ये.
पहिले जाणार आहे महादेवाचं दर्शन घ्यायचं, त्याच्यानंतर आपलं kokankada सनराईज नाही, सॉरी तारामती सनराईज बघायचं आपल्याला.
तारामध्ये पिक करायचा शिखर आणि हे हरिश्चंद्रेश्वर मंदिर.
त्याच्यानंतर ओके, हरिश्चंद्र मंदिर.
हा.
आपला भारी आहे.
ओके, भेटूया सकाळी.
तर चला सकाळीच भेटूया डायरेक्ट. आता आपण असे 2 पार्ट बनवणार आहे. सो उद्याचा दिवस पूर्णपणे भाग 2 मध्ये टाकूया.
सकाळ.
ह्या व्हिडिओचा आपण एंड इथंच करूया. सो तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye,
Night, Shabba खैर.
good night,
Good night.
असं नाही, तसं नाही, तसं गुड night असं
good night, good night,
Good night.
बोल, असं बोलायचं good night.
good night. Mayur, Mayur एकदा, मयूर तुझ्या ऍक्शन एकदा एकदा एकदा.
एकदा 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 एकदा. अरे काय त्याला असं लाजायचं काय?
अगं ऐक ना.
मी बोलणार ना.
<laughs>